माणगाव तालुक्यातील कोस्ते बुद्रुक गावात बेकायदेशीर खाणकाम आणि क्रशर उद्योगाचा अक्षरशः थैमान सुरू आहे. शासनाचे आदेश, तहसीलदारांचे निर्देश आणि कायद्याची भीती हे सर्व शब्द केवळ कागदावरच उरले असून प्रत्यक्षात मंगेश सुरेश पोळेकर यांचा गुन्हेगारी उद्योग जोरात सुरू असल्याचा आरोप शेतकरी राजाराम रणपिसे यांनी केलाय. त्यांच्यासह इतर सहखातेदारांच्या मालकीच्या जमिनीमध्ये जबरदस्ती घुसखोरी करून जमिनीचे स्वरूप पूर्णपणे बदलले गेले आहे. तब्बल तीस फूट खोलवर खणून जमीन उद्ध्वस्त करण्यात आली असल्यामुळे शेतजमिनीची नैसर्गिक रचना उद्ध्वस्त झाली. शेतकऱ्यांचे हक्क पायदळी तुडवले गेले आणि तब्बल पन्नास लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याचा आरोप राजाराम रणपिसे यांनी केलाय. सदर प्रकरणात जमिनीबाबत अर्जदाराकडे कायदेशीर अखत्यारपत्र असून जमिनीच्या मालकीबाबत कोणताही वाद नाही, तरी देखील मंगेश पोळेकर यांनी जमिनीत बेकायदेशीररित्या रस्ता तयार करण्याचा प्रयत्न केला, खोदकाम सुरू केले आणि त्यावर क्रशर उभारून दगडफोड सुरू केली. ग्रामस्थांनी तक्रार केल्यानंतर तहसीलदार माणगाव यांनी प्रत्यक्ष पाहणी करून सदर क्रशरला सील लावले. परंतु दुर्दैवाची गोष्ट म्हणजे तहसीलदारांचा आदेश उघडपणे झुगारून देत सील लावलेल्या क्रशरवर पुन्हा अवैधरित्या काम सुरू करण्यात आले. तहसीलदारांचा आदेश मोडून अवैधरित्या चालणाऱ्या या खाणीवर आणि क्रशरवर प्रशासन कधी कारवाई करणार? शेतकऱ्यांचा आक्रोश पोलिसांना ऐकू येत नाही का? असे प्रश्न आता ग्रामस्थांना सतावत आहेत.
माझं नाव राजाराम तुकाराम रणपिसे. मी कोसे बुद्रुक या ठिकाणी राहतो. माझा मूळ व्यवसाय शेती, बागायत आणि दुग्ध व्यवसाय, त्याच्यावर माझं मी कुटुंब भागवतो. मला महाराष्ट्र शासनाकडून शेतीनिष्ठ वनश्री हा पुरस्कार मिळाला आहे. माझा आकाशवाणीवर, टी व्हीवर कार्यक्रम देखील झालेले आहेत. परंतु मी शेती व्यवसाय करीत असताना कोस्ते बुद्रुक या ठिकाणी माझी जमीन आहे. त्या जमिनीमध्ये मला माहीत नसताना श्री मंगेश सुरेश पोलेकर यांनी बेकायदेशीररित्या माझ्या जमिनीमध्ये तीस फुटाचं उल्लंघन करून किमान दीड एकर जमीन आज अस्तित्वात ठेवलेली नाही. तसेच माझे मित्र यांना मी जमीन दिलेली आहे, मिरकुटे रामदास यांच्या जमिनीमध्ये किमान चार एकरमध्ये तीस फूट खोलीचे कॉन्क्रिटीकरण करून खडी क्वारीचा व्यवसाय केलेला आहे. त्यांची जमीन आज त्या ठिकाणी चार एकर अस्तित्वात नाही. आणि म्हणून या संदर्भात मी माननीय तहसीलदार, प्रांतसाहेब, जिल्हाधिकारी, महसूल मंत्री यांच्याकडे वेळोवेळी अर्ज केलेले आहेत का माझं यांचं एक क्वारी बंद करा. यांच्यापासून शेजारी आमचं आदर्श गाव कोस्ते बुद्रुक आहे, बौद्धवाडी आहे, आदिवासीवाडी आहे, मांडवकरवाडी, या लोकांनी देखील वेळोवेळी तहसीलदार प्रांत यांच्याकडे लेखी स्वरूपाच्या तक्रारी करून देखील आज तागायत कुठल्याही कारवाई त्यांनी केलेली नाही. परंतु दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस आणि सत्तावीस सहा दोन हजार पंचवीस या दिवशी मी जे अर्ज केले त्यानुसार माननीय तहसीलदार यांनी जागेवर येऊन सदर क्वारीला सीलबंद केलेले असताना देखील माननीय तहसीलदारांचे आदेश धुडकावून क्वारी मालक पैसेवाला असल्यामुळे बेजबाबदारपणे क्वारीचा व्यवसाय आजही चालू आहे. मी माझ्या इतर जमिनीचं नुकसान होऊ नये म्हणून माननीय तहसीलदारांना विनंती केली. तहसीलदारांनी स्वतःही मला तसं सांगितलं, भाऊ तुमची जी काही जमीन आहे त्याला तुम्ही कंपाऊंड करा, म्हणजे तुमच्या जमिनीचं नुकसान करणार नाही. आणि म्हणून मी पी एस आय तहसीलदार यांना विस विश्वासात घेऊन मी माझ्या स्वतःच्या जागेला जमीन मोजून घेऊन कंपाऊंड करीत आहे. तरी त्या ठिकाणी तो आज आपल्या समावेत तो तिथं माणसं घेऊन आला. तो जर क्वारीवाला पैसेवाला आहे, तो पैशाच्या जेरावर जीवावर अधिकाऱ्यांना बरं अधिकाऱ्यांना जवळ घेऊन गरिबांवर अन्याय कसा होईल हे प्रयत्न करतो. मी अधिकाऱ्यांना विनंती करतो का आपला देश हा शेतीनिष्ठ शेतकरी शेत कृषी शे प्राधान्य देश आहे आणि जर शेतकऱ्यांवर अन्याय होत असेल, शेतकऱ्यांचं नुकसान होत असेल तर अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर पाहणी करून योग्य ती कारवाई केली पाहिजे. पैशाच्या आमिषापोटी गरिबांवर जर अन्याय होत असेल तर हे कुठंतरी चुकतं, हे अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. माझी अधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण प्रत्यक्ष जागेवर जाऊन परिस्थिती बघा, तिथल्या असणाऱ्या लोकांना होणारा त्रास बघा, प्रदूषण बघा आणि मगच तुम्ही कारवाई करा. आम्ही चुकीचं काही सांगणार नाही. म्हणून माझी अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती आहे का ज्या संबंधित जो क्वारीवाला जी एक इंचही जमीन त्या ठिकाणी नसताना आमच्यासारख्या जमिनीत बेजबाबदारपणे जाऊन का नुकसान करणं हे कायद्यात धरून नसे नाही आणि म्हणून त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे. मी माणगाव पोलीस स्टेशनला या संदर्भात लेखी तक्रार दिलेली आहे, परंतु पोलिसांनी माझे जबाब दिले, अजून त्यांच्यावर कुठल्याही तऱ्हेचा गुन्हा दाखल केलेला नाही. आणि म्हणून मी माझी इतर जमीन खराब होऊ नये म्हणून मी स्वतः जातीने उभा राहून आज कंपाऊंड का जे पैसेवाले गरिबांच्या जमिनी हडप करतायत, नुकसान करतायत, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्यांना पाठिंबा देणं म्हणजे घटनेच्या विरुद्ध आपण जाणं असं माझं मत आहे. तर यापुढे अधिकाऱ्यांना माझी हात जोडून विनंती का कुठलंही चुकीचं करू नका, गरिबांना शेतकऱ्यांना न्याय द्या. ज्या लोकांची घरं कोसळले, ज्यांना तडे गेले, ज्या आदिवासींची घरं अस्तित्वात नाही त्यांना नुकसान भरपाई द्या, परंतु त्यांना थोडेसे पैसे देऊन त्यांची समज करणं हे कितपत योग्य आहे? अधिकाऱ्यांनी जातीन जाऊन ती पाहणी केली पाहिजे. मी आज समक्ष तुम्हाला फोटो देखील दिलेले आहेत, परिस्थिती दाखवली आहे. तरी अधिकाऱ्यांना चांगली बुद्धी सुचो, त्यांनी लवकरात ती क्वारी बंद करो, आमचं झालेलं नुकसान भरपाई मिळो, आमच्या जमिनीत परत त्यांनी कुठल्याही तऱ्हेचं नुकसान करू नये अशी त्यांना समज देणे देण्यात यावी अशी माझी अधिकारी वर्गांना हात जोडून विनंती आहे.
R B N न्यूजसाठी न्यूज ब्युरो, माणगाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.